आज आपल्याला एक रिक्वेस्ट आलेली आहे आणि त्यांची रिक्वेस्ट अशी आहे की त्यांच्या म्हणजे त्यांनी जी बाही कट करतात ते दोन्ही एकाच साईडची होती कट, ते का होती तर आपल्याला तर काही माहीत नाही, पण त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी म्हणजे आपल्याला आपण त्यांना हा व्हिडिओमध्ये त्यांना एक म्हणजे कटिंग करून दाखवायची आहे बाहीची आणि अगदी स्टेप बाय स्टेप परफेक्ट कशी करायची बाही कटिंग ते सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि वेळ न घालवता आजचा व्हिडिओ छोटाच आहे पण खूप काही सांगून जाणार आहे. तर आपण आज करणार आहोत बाही कटिंग. आता सर्वप्रथम हे आहे म्हणजे अस्तरच आहे, फक्त मला व्हिडिओ बनवण्यासाठी मी हे घेतलेलं आहे. हे पाहू शकता, हे डबल अस्तर आहे आणि आता आपल्याला फक्त बाहीच याच्यावर कट करायची, म्हणजे कट करणार नाही, माप टाकणार आहे. कट केलेली बाही मी त्यांना दाखवणार आहे. हे पहा, हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे डबल कपडा आहे आणि हा फक्त फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि फोल्ड झाला की आता तुमची बाही, आपण आता बाही कशी घेणार आहोत ते पण मी तुम्हाला सांगते. आपण बाही कशी घ्यायची, आता बाही रुंदी कशी घेणार आहे आपण, तर आपण हे करायचं. आता हे आहे समज मापाचं ब्लाऊज. आता आपण काय करायचं, हे आहे. आता आपल्याला बाही रुंदी कळत नाही कशी घ्यायची ती, फक्त ही बाही अशी ठेवून द्यायची. पाहू शकता आपली परफेक्ट अशी एवढी त्याच मापाची तेवढीच बाही आलेली आहे, मार्जिन सहित आहे. ही इथून आहे म्हणजे त्याची शिलाई इथून आहे फिटिंग, आणि हे एवढा कपडा आपल्याला एक्स्ट्रा आहे. तर ही अशी ही जी बाही आहे ती आज आपण कट करणार आहोत. हे तुम्हाला समजलंच असेल की डबल बाही म्हणजे फोल्ड करायचं. आणि हा जुना जो ब्लाऊज आहे तो उलटून घ्यायचा आणि हे फक्त त्याच्यावर ठेवून द्यायचं. म्हणजे काय होईल की आपल्याला जी म्हणजे बाहीची रुंदी आहे ती मिळून जाईल. तर ही अशा तऱ्हेने आपण ही आता बाहीची आपण मापं टाकणार आहोत. आता जर तुमची बाही 5 इंच असेल, जर तुमची बाही 5 इंच असेल तर हे फक्त अस्तरच्या ब्लाऊजसाठी लागू होतं. साध्या ब्लाऊजला 1.5 इंच घ्यावं लागतं, अस्तरच्या ब्लाऊजला 1 इंच मार्जिन ठेवावं लागते. आता आपण 1 इंच ठेवलेले आहे. आता आपण 5 इंच आपली बाही लांबी आहे तर आपण घेतलेली आहे 6 इंच, इथं पण 6 ठेवायचं आणि 3.5 इंचावर आपण उतार दिलेला आहे. आणि इथून आपल्याला 2 इंच सरळ जायचं आहे, फक्त 2 इंच सरळ जायचं आणि हे इथून असा आकार द्यायचा छान.
आणि तो झाला आतला आकार आणि हा झाला बाहेरचा आकार. एकदम परफेक्ट अशी बाही आपली येऊन जाते. तर मला तरी वाटतं त्यांना समजलंच असेल. आता आपण ही कट करणार नाही कारण हे अस्तर आहे दुसऱ्या ब्लाऊजसाठीचं. तर आपण ही डबल बाही कशी दोन साईडची होणार आहे मी तुम्हाला दाखवते. अस्तर एक ब्लाऊज मी कट करून ठेवलेला आहे. तर आता मग आपल्याकडं काठाचं आहे आणि साधं पण आहे, कारण आपण त्यांना असं दोन्ही याचं आपण सांगणार आहोत. जर तुमची साधी बाही असेल, पाहू शकता आता ही कट केलेली बाही समज आहे. तुमची जर साधी बाही असेल, हे पाहू शकता. आता तुमची साधी बाही असेल तर काय करायचं, तुमचं जर एकाच साईडचं होत असेल तर तुम्ही काय करायचं, ही बाही उलटी करायची आणि हे एक खून, आता एक खून आपण अशी करून घ्यायची आणि एक खून आपल्याला अशी करून घ्यायची. आणि हे जर समजलं नाही तर आपण काय करणार आहोत, आता दोन्ही पण आपण हे पाहू शकता, हे आपण कट करूया म्हणजे समजण्यासाठी. आता त्यांची एकाच साईडची होती बाही, तर आपण त्यांना सांगूया एकाच साईडची कधीच त्यांची होणार नाही. आता ही बाही इथं ठेवली आपण आणि ही बाही इथं ठेवली आणि काय करायचंय, समोरासमोर तुम्हाला ठेवून घ्यायची बाही, म्हणजे तुमच्या दोन्ही बाही दोन्ही साईडच्या समोरच्या झालेल्या आहेत. ही पण समोरची झाली आहे आणि ही पण समोरची झालेली आहे. हे असं ठेवूनच तुम्ही काय करायचं, हे सर्वप्रथम ही बाही उचलायची, लावायची आणि ज्या साईडला खड्डा आहे त्याच साईडला हे पण खड्ड्याला खड्डा लावून टाकायचा. म्हणजे बाही तुमची कधीच एका साईडची होणार नाही. आणि ठेवताना मात्र तुम्हाला अशा अशा तऱ्हेने ठेवावं लागणार आहे. एक सरकून द्यायची आणि एक ही समोरच्या आता आपण ही अस्तरची बाही आहे, अस्तरच्या बाहीवर सुद्धा मी आता ती पहिली साधी सांगितली, आता ही अस्तरची सांगते की ही कशी करायची. आता हे पाहू शकता दोन्ही पण आता खालचं हे दोन्ही खालचं उलटं आहे आणि वरचं सुद्धा उलटं आहे, तर आपण उलट्याकडनं उलटं शिवायचं. आता हे सुईचं आहे, हे सुईचं आहे, या पद्धतीने तुम्हाला बाही ठेवायची आहे. आणि फक्त पाहू शकता आता हे आपला हे समोरचा खड्डा आहे. आता आपण काय करायचंय, आता हे पाहू शकता तुम्ही, हा समोरचा खड्डा आहे, हा समोरचा खड्डा आहे, हे सुईची बाजू आहे, ही सुईची बाजू आहे आणि हे आतली जी आहे ही दोन्हीही उलटी आहे. तर आपण कसं ठेवायचंय, पाहू शकता, हे असं ठेवायचंय समोरासमोर. तुमची कधीच एका साईडची होणार नाही, दोन्ही साईडचे वेगवेगळे होणार आहेत. आणि हे उलटं सुलटं आहे, यामध्ये हे सुईचं आहे, हे पण सुईचं आहे. एक उजव्या हाताला एक डाव्या हाताला, दोन्ही खड्डे दोन्ही समोर आले पाहिजेत. खड्डे कसे आले पाहिजेत, दोन्ही समोर, उजव्या हाताला पण आणि डाव्या हाताला पण. तुम्ही जर एक उजव्या हाताला खड्डा घेतला आणि एक म्हणजे जर या पद्धतीने जर घेतलं तर एक इकडं होतंय, एक इकडं होतंय. तर तसं न करता तुम्ही हे, कारण आपण व्यवस्थित असं कट केलेलं आहे त्याच्यामुळे दोन्ही जे खड्डे आहे ते समोर आलेले आहेत. उजव्या हाताला पण आहे आणि राईट हाताला पण आहे, डाव्या हाताला पण आहे आणि उजव्या हाताला पण आहे. तर हे अशी बाहीची कटिंग आहे. मला तरी वाटतं आता तुम्हाला समजलंच असेल, 100% समजलं असेल. आणि हे पाहू शकता आपल्याला ज्यावेळेस म्हणजे बाहीचा ज्यावेळेस खड्डा घ्यायचा आहे, हे पाहू शकता दोन्ही ही पण म्हणजे उलटी आणि सुलटी. तर ही आतून जी आहे हे वरची सुईची आहे आणि ही आतली उलटी आहे. तर आपण काय करायचं, हे एकाला एक लावायचंय, दोन्ही आतमधून उलटी आहे, वरून सीधी आहे, ही पण सीधी आहे. आणि हे पाहू शकता, हे अशी बाही टाकायची आणि तुम्हाला जर म्हणजे व्यवस्थित असा माप किंवा खड्डा घ्यायचा असेल तर हे या पद्धतीने येतो. आता हा व्हिडिओ त्यांना समजलाच असेल नक्कीच, नसेल समजेल तर परत रिक्वेस्ट टाका, तुमची रिक्वेस्ट नक्कीच स्वीकारली जाईल. आतापर्यंतच्या रिक्वेस्ट जवळजवळ सगळ्या पूर्ण करत आलेल्या आहे, फक्त 1-2 बाकी आहेत, कारण रोज 4-5 रिक्वेस्ट येतात. त्या रिक्वेस्ट पूर्ण करण्यासाठी आपल्याला थोडंसं वेळ, ज्याला वेळ झाला असेल त्यांनी पण काळजी करू नये की आमची रिक्वेस्ट नाही, आम्ही स्वीकारली वगैरे, असं काहीच नाही आहे. सगळ्यांच्या रिक्वेस्ट आपण स्वीकारतो. जसं माझ्याकडं मापाचं ब्लाऊज येईल, माझ्याकडं त्या त्या मापाचे ब्लाऊज येईल, तसे तसे मी व्हिडिओ बनवत असते. आता हे माझ्याकडं म्हणजे ऑलरेडी तयार होतं, म्हणजे अस्तरचा पण कपडा आहे तयार आणि बाही म्हणजे साडीतला कपडा पण आहे. सांगायला खूप सोपं जाईल म्हणून मी त्यांची आल्या आल्या रिक्वेस्ट स्वीकारलेली आहे. आणि तुम्ही पण तुमच्या रिक्वेस्ट असेल तर तुम्ही नक्की करा. Thank you. Video पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला सगळी माहिती कळेल. चला, धन्यवाद.